नमस्कार मंडळी, मी अक्षया Crafter अक्की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मी यापुढे एक फ्रॉक तुम्हाला दाखवलेली होती, ती साडीपासून तयार केलेली होती. तर त्यातली साडी ही शिल्लक राहिलेली होती. त्या साडीत मी 3 फ्रॉकी शिवलेल्या होत्या, ती 6 वर्षाच्या मुलीच्या. तर त्या फ्रॉकी इतक्या त्यांना आवडल्या की काय बोलूच नका. तर मी त्या फ्रॉकी एकदम छान पद्धतीने बसवल्या होत्या त्या साडीत. पदराचा एक भाग होता तो काढून घेतला, तो वरच्या साईडला मी वापरलेला आहे आणि थोडासा एक ते 2 मीटर 1.5 मीटर असेल तो भाग, तो साईडला काढून घेतला आणि त्याची एक फ्रॉक शिवलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे, पण ह्या 2 व्हिडिओ राहिलेले आहेत. मला हे तिन्ही व्हिडिओ टाकायच्या होत्या, पण ती डिलीट झाल्यामुळे ती टाकता आली नाही, पण म्हणलं ही तरी टाकावी म्हणून ही टाकत आहे. तर गळा रुंदी मी इथं 2 इंच घेतलेली आहे आणि उंची आहे ती 4 इंच घ्यायची आहे गळ्याची. पाठीमागून आहे ना ती 3 इंच घ्यायची किंवा 2 इंच घ्यायची आणि पुढून 4 इंच घ्यायची, असं गळा उंची घ्यायची आहे. उंची 5 इंच घ्यायची आहे आणि बाहीची मी इथं 4 इंच घेतलेली आहे उंची. आणि दंडघेर आहे तो आपल्याला जेवढा मुलीचा आहे तेवढा घ्यायचा आहे, म्हणजे दंडघेर 4 असो 5 असो त्याच्यात 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी अस्तर कमी 1 मीटरमध्ये अस्तर हे कट केलेलं आहे फ्रॉकीचं खालचं घेरचं. तर ती तिरकी घडी घातलेली आहे आणि मग ते तिरकी घडी घालून उंची टाकून मग ते कट केलेलं आहे. आणि वरील कोपऱ्यातून जेवढं गळ्या कमरेचं मग घेर आहे तेवढा कमरेचा घेर घेतलेला आहे, त्यानुसार माप टाकलेलं आहे आणि अस्तरला गोड घेत आहे इथं. आणि साडी आहे ती आपली सरळ मी पट्टी कट केलेली आहे हाईटनुसार, त्याला कोणताही तिरकी घडी घालून घेर घेतला नाही, सरळ मी प्लेटी टाकणार आहे. तर अशा पद्धतीने करायचं आहे. सिंपल फ्रॉक आहे हा. यानंतर आपल्याला लेस घ्यायची आहे आणि ती लेस माझ्याकडे आता कमी होती लेस, त्याच्यामुळे ती मी लेस आहे ना सरळ मध्यभागी कट केलेले आहे सरळ आणि त्याचे 2 भाग केलेले आहेत 2-2 इंचाचे आणि ते एकामेकाला जॉईंट केलेले आहेत. आणि त्याचा मग मी साडीच्या किनारीला गोट टाईपमध्ये केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं मी जोडलेली आहे लेस आणि मग केलेलं आहे, जेणेकरून ती फ्रॉक ॲक्टिव्ह दिसेल. साडीच्या उलट्या साईडने आपल्याला लेस उलटी करूनच लावायची आहे आणि मग पलटी करायची आहे, जेणेकरून फिनिशिंग चांगलं येईल. आता इथं मी लेस मारून घेत आहे आणि आपण पलटी केल्यानंतर आपल्याला एक दाब टीप घ्यायची आहे किंवा हे करायचे आहे, दुमडून मग शिलाई मारून घ्यायची आहे. मी दुमडून शिलाई मारून घेतलेली आहे, तुम्ही दाब टीप मारू शकता जेणेकरून तुमचं फिनिशिंग चांगलं येईल. तर अशा पद्धतीने करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ते, तुम्हाला कळेलच. हे झाल्यानंतर इथं मी आता बाहीला अस्तर लावून घेत आहे. किनार छोटे कट करून घेतलेले आहेत आणि त्या किनारीला मी किनारीला अस्तर लावत आहे बाहीला. आणि आपल्याला ही साधीच बाही करायची आहे एकदम, आणि 4 इंचाची बाही करत आहे मी इथं. तुम्ही बघू शकता जेवढी लेस आहे तेवढीच आपल्याला बाहीला लावायची आहे. खूप छान दिसतं बाहीला लेस. बाहीच्या सरळ बाजूने लेस लावून ही अस्तर लावून घेतलेलं आहे आणि ते पलटी केलेलं आहे. आणि अस्तरच्या बाजूने आपल्याला दाबटीप घ्यायची आहे जेणेकरून आपलं फिनिशिंग चांगलं येईल. आणि अस्तर पलटी केल्यानंतर 1 किंवा 0.75 सेंटीमीटर आपल्याला आतमध्ये शिलाई मारायची आहे, जेणेकरून त्याचं फिनिशिंग चांगलं येईल. मी कशा पद्धतीने केलेलं आहे आणि पूर्ण अस्तरला मग शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं अस्तर फिक्स करायचं आहे बाहीला, खूप छान वाटतं आणि फिनिशिंग पण येतं बाहीचं. इथं आपली आता दुसरी पण बाही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आपल्या शिलाई मार्जिन ठेवून आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आणि असा शेप आपला तयार झालेला आहे बाहीचा. आणि बाही ही खूप छान दिसते. मी एकसारखं पुढं म्हणजे मुंड वगैरे काही एकसारखंच घेतलेलं आहे दोन्ही साईडला. मी काही जास्त कट वगैरे मारत बसली नाही. आता ही वरच्या छातीच्या भागाला मी अस्तर लावून घेत आहे. गळ्याच्या कडेने मी एक शिलाई मारून थोडंसं अंतर ठेवून शिलाई मारून घेत आहे. एक दाबाचं आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे गोल. आणि गोल शिलाई मारल्यानंतर गोल गळ्याला कट मारायचे छोटे छोटे आणि त्याच्यानंतर मग पलटी करायचं आहे. अस्तर पलटी केल्यानंतर अस्तरवरती दाब टीप घ्यायची आहे, जेणेकरून गळ्याचं फिनिशिंग चांगलं येईल. आता इथं पलटी केल्यानंतर अस्तर बघू शकता पूर्णपणे आतल्या साईडला गेलेला आहे. कापड पलटी केल्यानंतर अर्धा पाऊण सेंटीमीटर मार्जिन थोडंसं अंतर ठेवून मग आपल्याला शिलाई मारायची आहे गोल गळ्याला, म्हणजे फिनिशिंग चांगलं येतं, गळा पण चांगला उठावदार दिसतो. आता इथं मी गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. नंतरने आपल्याला पूर्ण कापडावरती शिलाई मारायची आहे. खांद्याकडून सुरुवात करायची आहे, मग मुंड्याला आणि नंतर त्या कापडाला, म्हणजे घोळ येत नाही आणि व्यवस्थित शिलाई बसते आणि खांद्याच्या इथं घोळ येणार नाही, म्हणजे उलटी शिलाई मारली तर. अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आपला हा फ्रंट भाग झालेला आहे तयार. बॅक भागाला पण आपण अशाच पद्धतीने शिलाई मारायची आहे आणि त्याला चैन लावायची आहे. मी चैन लावलेला व्हिडिओ मी मागं टाकलेला आहे, तर तो बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल चैन कशी लावलेली आहे. आता इथं मी बाही लावून घेत आहे. बाहीचा मध्य काढायचा आणि तो खांद्याच्या शिलाईच्या रेषेला जोडून व्यवस्थित बाही जोडून घ्यायची आहे, जेणेकरून बाही व्यवस्थित बसेल. आणि आधीच कट मारून घेतला तरी काही हरकत नाही, किंवा खडूच्या ह्यानी खूण करून ठेवली तरी काय हरकत नाही. अशा पद्धतीने आपण बाही लावून घ्यायची आहे. मी कशा पद्धतीने लावलेली आहे तुम्ही पाहू शकता. यानंतर मी 1 ते 1.5 इंचाच्या 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे बंद तयार करण्यासाठी आणि त्यांना शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्या पलटी करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर अर्धा पाऊण इंच अंतर ठेवून आपल्याला हे बंद लावून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता मी खुणा करून घेत आहेत बंद लावण्यासाठी. थोडंसं अंतर सोडायचं आहे चैनीपासून आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बंद लावायचे आहेत. सरळ बाजूने आपल्याला बंद ठेवायचे आहेत आणि अस्तरच्या बाजूने आपल्याला शिलाई मारायची आहे आणि वरच्या साईडला थोडंसं मारायचं आहे, कारण अर्धा पाऊण इंच तर आपल्याला घेर लावायचा आहे फ्रॉकीचा, त्याच्यामुळे.
आता इथं मी अस्तर घेतलेलं आहे, जे आपण कट केलेलं आहे आणि गोट मारून घेतलेलं आहे ते. त्याच्यावरती मी हे साडीचं कापड सरळ पट्टीत कट केलेलं आहे आणि ते आपण गोट मारून घेतलेलं आहे. तर ते कापडाच्या चुन्या घेऊन आपण इथं ते कापड लावायचं आहे. मी एक एक इंचाच्या अशा चुन्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर कापड शिल्लक राहिलेलं मी खूप छान पद्धतीने ठेवलेलं होतं त्याला शिल्लक. तर अशा पद्धतीने आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही चुन्या कशा घेतल्यात, भरपूर चुन्या आलेल्या आहेत ह्याला सुद्धा. असं नाही की बाबा कमी आलेलं आहे कापड शिल्लक ठेवले मग कमी चुन्या येतील असं पण नाही, भरपूर चुन्या आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती चुन्या आलेल्या आहेत, कापड किती शिल्लक राहिलेलं आहे. तर एका साडीत मी 3 फ्रॉक सहज शिवलेले आहेत आणि 6 वर्षाच्या मुलीच्या, मोठ्या मुलींच्या असत्या तर ते झालं नसता, पण 6 वर्षाच्या मुलीचा सहज होतो आहे एका साडीत 3 फ्रॉक. आता इथं आपल्या पूर्ण घेर तयार झालेला आहे. आता इथं मी वरच्या भागाला शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून आपल्याला घेर लावायला सोपं पडेल. त्याच्यामुळे मी वरच्या भागाला शिलाई मारून घेत आहे. जोडून म्हणजे दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत आणि नंतरने आपण एका साईडने आपला तो घेर जॉईंट करायचा आहे. मी ज्या पद्धतीने बघा तुम्ही एका साईडने शिलाई मारलेली आहेत आणि दुसऱ्या साईडने आपण तो घेर जॉईंट करायचा आहे. तर अशा पद्धतीने करायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो घेर व्यवस्थित बसेल, कमी जास्त होणार नाही. तर अशा पद्धतीने करायचं आहे जॉईंट. त्यानंतर घेर लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पण सरळ घेर सकट शिलाई मारून घ्यायची आहे. घेर जॉईंट झाल्यानंतर आपल्याला शिलाई व्यवस्थित मारता येईल अशा पद्धतीने मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता इथं घेर आपला जॉईंट करून झालेला आहे आणि आता इथं मी बाहीपासून शिलाई मारत आहे. पूर्ण घेर सकट सरळ खाली जायचं आहे शिलाई मारत मारत. अशा पद्धतीने आपला खूप छान असा फ्रॉक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा फ्रॉक दिसत आहे तो. मी फोटो काढलेले आहेत, ते फोटो लावलेले आहेत तुम्हाला बघण्यासाठी. माझ्याकडून फ्रॉकचा एका व्हिडिओ डिलीट झालेला, तो पण फ्रॉक मी इथं फ्रॉकचा फोटो टाकत आहे. तुम्ही बघू शकता त्या फ्रॉकीचा पण घेर खूप मस्त आहे आणि डिझायनर फ्रॉक आहे. तर मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि तुमचा एक लाईक मला अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या लाईकमुळे माझा व्हिडिओ सजेशनला जाईल आणि माझा चॅनल ग्रो व्हायला मला मदत होईल. एक छानशी कमेंट करायला विसरू नका. तर चला मग, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.